बीड जिल्ह्यात मध्यरात्री ड्रोन फिरल्याच्या धक्कादायक घटना घडल्या. त्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं आहे. ड्रोनद्वारे हेरगिरी करून गावांमध्ये चोरीच्या घटना घडत असल्याचं सांगण्यात येत होतं. मात्र नागरिकांनी कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नये असं आवाहन बीड पोलिसांनी केलंय. ड्रोनच्या घिरट्या आणि पोलिसांचा कुठलाही संबंध नाही असं बीडचे पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ यांनी सांगितलंय. ड्रोन संदर्भात शोध घेत असून लवकरच सत्य समोर येईल असंही पोलिसांनी म्हटलंय.
या ड्रोनबद्दल मी अधिक माहिती आपल्याला आत्ता देऊ शकत नाही. हा उद्देश माझा आहे की कोणत्याही प्रकारे अफवांना म्हणजे कोणत्याही प्रकारे अफवा पसरू नयेत व नागरिकांनी कोणती याची याची धास्ती घेऊ नये आणि जमावाने रात्री एकत्र जमू नये.
ड्रोन फिरणं आणि चोऱ्यांच्या घटना होणं याचा काही संबंध आहे? त्या दिशेने काही तपास होतोय तुमच्याकडे?
ड्रोन फिरणे आणि चोऱ्या याचा आम्ही सविस्तर तपास केलेला आहे. ड्रोन फिर फिरून फिरल्यामुळे त्या गावात चोरी झाली वगैरे असे प्रकार कुठेही घडलेले नाही आहेत. एका एका आष्टी भागात एका ठिकाणी घडलेला आहे, परंतु त्याचा ड्रोनशी संबंध नाही.
ड्रोन फिरवताना साधारणपणे पोलीस
नाही, याबाबत पोलिसांची परवानगी कोणी घेतलेली नाही.
नागरिकांना काय आवाहन कराल सर ड्रोनच्या बाबत?
या ड्रोनच्या बाबत नागरिकांनी जे रात्री ड्रोन फिरतात तर नागरिकांनी भयभीत होऊ नये, जमावाने एकत्र बाहेर पडू नये आणि गावात कुणालाही गावाच्या बाहेर जाऊन कुणालाही अनोळखी व्यक्ती दिसला तर त्याला तो ड्रोन ऑपरेट करतो असे समजून मारहाण वगैरे करू नये आणि धास्ती घेऊ नये कोणत्याही प्रकारची. पोलिसांच्या गाड्या पेट्रोलिंग करतच असतात. काल जिथं जिथं माहिती मिळाली तिथं तिथं सर्व ठिकाणी पोलिसांच्या गाड्या पोहोचल्या.
अफवांवर वगैरे विश्वास ठेवू नये असा एक लोकांच्या बोलण्यातून सूर आढळून आला की हे ड्रोनमुळं घरफोड्या चोऱ्या होतात. आम्ही मागेच रेकॉर्ड काढलं होतं, काल पण बघितलं की ड्रोन जिथं ते ड्रोन आहे तिथं सहा महिन्यात कोणते असं मोठं एका दुसरा अपवाद वगळता कुठेही मोठ्या घरफोड्या किंवा चोऱ्या, प्रॉपर्टी ऑफेन्स कोणत्याही प्रकारचे झाले नाही. दुसरी.
त्याचा तपास चालू आहे. योग्य म्हणजे आपल्याला फ्रुटफुल म्हणजे काही त्याच्यात आढळताच शेअर करण्यात येईल. तपास चालू आहे त्याचा. आपल्याला त्याच्यात काही म्हणजे तपासासंबंधी माहिती आपल्याला वेळोवेळी देण्यात येईल, प्रगती झाली तर.